आपण आजूबाजूला विविध आकार बघतो, त्या आकारांचे निरीक्षण करतो. त्रिकोण, चौकोन आणि 4 पेक्षा जास्त बाजू असलेल्या आकृत्या आपल्याला दिसतात. वर्तुळही अनेक ठिकाणी दिसते. 3 बाजू 3 कोन यांची बंदिस्त आकृती म्हणजे त्रिकोण. हे आकार तुम्हाला माहिती आहेत. समजा हे आकार तुम्हाला मैदानावर तयार करता आले आणि तुम्ही स्वतः आकृतीचा भाग असाल तर किती धमाल येईल ना? मग करायची अशी धमाल. प्रथम 14 फूट लांबीची जाडसर दोरी घेऊया. त्या दोरीला दर 2 फुटावर गाठी मारल्या आणि दोरीची दोन्ही टोके एकमेकांना घट्ट बांधली. आता दोरीची एक माळ तयार झाली आहे. प्रत्येक मुलाने या दोरीची एक गाठ पकडायची आहे. आपण खेळ संपेपर्यंत ही गाठ आणि दोरी सोडायची नाही. शेजार शेजारच्या 2 मुलांमध्ये 2 फुटांचे अंतर आहे. ही दोरी गाठीच्या ठिकाणी वाकवता येईल, म्हणजे कोणत्या तरी मुलाच्या इथे वळवता येईल, म्हणजे फक्त मुलांच्या ठिकाणीच हालचाल करता येईल.
चल चल करू धमाल, नाचूया दोरीची माळ.
असे गात मुलांनी फेर धरावा.
चला करूया त्रिकोण, 3 ठिकाणी 3 कोन. तिघेच आम्ही जाऊन मागे, दिला दोरीला ताण. 3 गाठींशी वळली दोरी, बनला झक्क त्रिकोण.
3 मुलांनी मागे सरकत जाऊन सर्व दोरीत मावले जाऊ असे उभे राहावे. जी मुले मागे सरकत गेली त्या ठिकाणी दोरी वळून कोन तयार होईल. मधली दोरी ताठ राहील, म्हणजे त्रिकोण तयार होईल. पहिल्या आकृतीत 2 बाजू 6 फूट लांबीच्या आहेत आणि एक बाजू 2 फूट लांबीची आहे. योग्य मापाप्रमाणे त्रिकोण काढावेत, म्हणजेच हा समद्विभुज त्रिकोण आहे. दुसऱ्या त्रिकोणाच्या बाजू 4 फूट, 4 फूट आणि 4 फूट अशा आहेत. हा देखील समभुज त्रिकोण आहे. अशा प्रकारे 2 गटांना सारख्याच प्रकारची दोरी घेऊन वेगवेगळे त्रिकोण करायला सांगावे. याचप्रमाणे चौकोन, चौरस, पंचकोन, षटकोन असे आकार करण्यास सांगावे.
आता 2-2 फूट अंतरावर 8 गाठी असलेल्या आणि एकूण परिमिती 16 फूट असलेल्या दोरीमधून चौरस तयार झाला आहे. आता मुलांना इतरही अनेक प्रकारचे चौकोन तयार करता येतील. हा चौरस झाला. दर 2 गाठीतील अंतर सारखे आहे, म्हणजे या चौकोनाच्या चारी बाजू समान आहेत. गाठीच्या शिरोबिंदूपाशी 4 मुलांनी बरोबर काटकोन केला म्हणून ही आकृती चौरस आहे. आता हा आयत तयार केलेला दिसत आहे, कारण त्याच्या विरुद्ध बाजू सारख्या लांबीच्या आहेत. समोरासमोरच्या 2 बाजू प्रत्येकी 6 फूट लांबीच्या आणि उरलेल्या समोरासमोरच्या 2 बाजू प्रत्येकी 2 फूट लांबीच्या आहेत. या आयताची परिमिती देखील 16 फूट आहे, कारण आपण घेतलेल्या दोरीची लांबी 16 फूट आहे. तसेच अधिक बाजू असलेल्या आकृत्याही तयार करता येतील. आता मुलांनी दोरीची दोन्ही टोके एकत्र जोडली आहेत आणि सर्वांनी एकाच पद्धतीने मागे मागे जात दोरी जास्तीत जास्त ताणून धरली आहे. तयार झालेली बहुभुजाकृती जवळपास वर्तुळासारखी दिसत आहे. आपण काय शिकलो? वेगवेगळ्या आकृत्या ओळखायला शिकलो. दोरीच्या सहाय्याने वेगवेगळ्या आकृत्या करता येतात हे प्रत्यक्ष बघितले. स्वाध्याय. वरील खेळात तयार केलेले त्रिकोण समद्विभुज आहेत का? तुम्हाला 5 कोन करता येईल का? कमीत कमी किती मुले असतील तर करता येईल? विविध आकृत्या तयार करा. आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शिक्षक नसताना हे नीट खेळा.